नमस्ते सर, आपलं नाव, गाव, पत्ता आणि वय सांगा.
नमस्ते. माझं नाव जयवंत धोंडीराम पाटील, राहणार नितवडे, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर, वय सत्तेचाळीस वर्ष.
आपल्याला काय त्रास होता?
मला झोपेचा प्रॉब्लेम होता. मला झोप लागत नव्हती रात्रभर. त्यामुळे मी गेली चार पाच वर्ष सायकियाट्रिस्टकडे कोल्हापूरला सुद्धा माझं ट्रीटमेंट चालू होतं. त्यासाठी महिन्याला मला साधारण खर्च चार ते पाच हजार रुपये येत होता औषधांचा.
औषधांचा? हां, आणि त्याचबरोबर तुम्ही काय काय प्रयत्न केले?
मी त्याचबरोबर योग निद्रा चालू केली होती, मेडिटेशन चालू केलं होतं. मी स्वतः माळकरी आहे, पण तरी पण मला असा प्रॉब्लेम झाल्यामुळं कुठंतरी माळ काढून कुठंतरी ड्रिंक घ्यायचं वगैरे माझ्या मनात आला होता.
म्हणजे व्यसन करायचं आणि झोप लागेल ह्या विचारात तुम्ही होता.
हां, व्यस व्यस हां झोप या विचारात मी होतो.
त्या दरम्यान तुम्हाला काय मार्ग कसा सापडला?
त्या दरम्यान मला राजू देसाई माझे मित्र भेटले. त्यांनी मला एच एल केने Antox T दिलं. त्याच्यानंतर मला चार पाच दिवसातच गाढ झोप लागली.
झोपेचा प्रॉब्लेम तुमचा चार पाच दिवसात
झोपले झोपेचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाल्यामुळं बाकीच्या ज्या व्याधी होत्या, जे डायजेशन वगैरे, हे सगळं माझ्या व्याधी कंप्लीट कमी झालं, पूर्ण झालं.
डायजेशन प्रॉब्लेम पूर्ण झालं. म्हणजे आता तुम्ही एकूण ह्या प्रॉडक्टबद्दल समाधानी आहात.
समाधानी आहे, समाधानी, शंभर टक्के समाधानी.
यातून तुम्ही लोकांना काय संदेश द्याल?
मला असं वाटतं, जर असा कुणाला माझ्यासारखा जर प्रॉब्लेम असेल तर त्याने व्यसनाधीन न होता किंवा या सायकियाट्रिस्टकडे न होता हे तुमचे जे प काय जे हे आहे एच एल हां झोपेसाठी गेले H L K Antox T हे ते वापरलं तर खरोखर चांगलं आहे.
झोपेसाठी प्रोडक्ट किंवा याचे हां,
आणि त्याचे साईड इफेक्टसुद्धा काही नाही. आपण जे दुसरे जे असतो, आपण जे औ औषधं गोळ्या घेतो त्याचे साईड इफेक्ट बऱ्यापैकी आहेत, मला ते जाणवले.
हे ॲलोपॅथीपेक्षा आयुर्वेदिककडे माणसाने वळायला पाहिजे.
हां, मान माणसाने वळा पाहिजे, शंभर टक्के वळायला पाहिजे.
ठीक आहे, धन्यवाद सर.